धक्का भाऊचा भाऊचा भाऊचा, हो धक्का भाऊचा भाऊचा भाऊचा. हे ताई माई अक्का जरा विचार करा पक्का, होय ताई माई अक्का जरा विचार करा पक्का, होय भाऊचा भाऊचा भाऊचा, हो धक्का भाऊचा भाऊचा भाऊचा.
विनोदी झटका थोडे धीरे से.
राम राम मंडळी. मागील पंधरा वर्षाच्या कार्यकाळात आघाडी सरकारने Maharashtra च्या जनतेला अनेक धक्के दिले. महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी इतर. आता मात्र देऊया आपण ह्या सरकारला धक्का. गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा. जुन्या आशा नवे चंग, जुनी स्वप्ने नवा भंग. तुम्ही तरी करणार काय, आम्ही तरी करणार काय, त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय. जुना माल नवीन शिक्के, आता देऊया ह्या सरकारला धक्के. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने चला देऊया मोदींना साथ.